नमस्कार, Sarita's Kitchen Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. थंडीचे दिवस सुरू आहेत आणि थंडीच्या दिवसांमध्ये आपल्याला काहीतरी झटपट तयार होणारं पौष्टिक आणि पोटभरीचं बनवायचं असतं आणि त्यासाठीच तुम्ही हा पदार्थ बनवू शकता. झटपट बनवून तयार होतो, मुलांना टिफिनला सुद्धा देऊ शकता. त्यासाठी इथे मी एक मिक्सिंग बाउल घेतला आहे. आता त्यामध्ये दीड मोठी वाटी इथे स्वच्छ चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ घ्यायचं. या ठिकाणी पीठ घेण्यासाठी मी मोठी वाटी वापरली आहे. तुम्ही आपण जी रेग्युलर आमटीसाठी वाटी वापरतो त्या वाटीने पीठ मोजून घेतलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर आता यामध्ये इथे मी एक छोटा चमचा ओवा घेतला आहे. ओवा हातावरती घ्यायचा आणि अशा पद्धतीने चोळून म्हणजे क्रश करून यामध्ये घालायचा, म्हणजे ओव्याचा जो फ्लेवर आहे तो या पिठामध्ये छान उतरतो. त्यासोबतच एक चमचा बडीशेप घालायची. जर तुम्ही घालत नसाल तर नक्की घालून पहा, याने चव अप्रतिम लागते. त्यासोबतच एक मोठा चमचा मी कसुरी मेथी घेतली आहे, तीसुद्धा अशा पद्धतीने हाताने चुरून यामध्ये घालायची, म्हणजे सर्व पिठामध्ये एकसारखी मिक्स होते. आणि एक छोटा अर्धा चमचा किंवा चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं. आणि त्याचसोबत हा पदार्थ छान मऊसूद आणि खुसखुशीत व्हावा यासाठी यामध्ये एक दोन चमचे कच्चं तेल घालायचं. लक्षात ठेवा, तेल कच्चं घालायचं आहे, गरम किंवा कोमट तेल वापरायचं नाही. त्यानंतर आता हे सर्व साहित्य आपण एकसारखं मिक्स करून घेऊयात. तेल घातलं आहे त्यामुळे हाताने चोळून पिठामध्ये सर्व साहित्य मिक्स करायचं, म्हणजे तेलसुद्धा सर्व पिठामध्ये छान एकजीव होईल. तर इथे सर्व साहित्य मी पिठामध्ये छान एकसारखं मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर आता यामध्ये लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि आपण चपातीसाठी मळतो त्याच कन्सिस्टन्सीमध्ये पीठ मळून घ्यायचं. पीठ जास्त घट्टसर किंवा सैलसर मळायचं नाही आहे, त्यामुळे लागेल असं थोडं थोडंच पाणी घाला आणि पीठ मळून घ्या. तर इथे लागेल असं थोडं थोडं पाणी घालून आपण चपातीसाठी मळतो त्याच कन्सिस्टन्सीमध्ये पीठ मळून घेतलं आहे. छान असा गोळा तयार झाला आहे. त्यानंतर आता याच्यावरती एक अर्धा चमचाभर तेल घालायचं. तेल घातल्यानंतर ते गोळ्याला सर्व बाजूनी व्यवस्थित लावून घ्यायचं. तयार पिठाच्या गोळ्याला व्यवस्थित सर्व बाजूनी तेल लावून घेतलं की आता झाकण ठेवायचं आणि हे पीठ एक पंधरा मिनिटं भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं. आता हे पीठ भिजतंय तोपर्यंत आपण यामध्ये भरण्यासाठी स्टफिंग म्हणजे सारण तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे मी एक मिक्सिंग बाउल घेतला आहे. आता यामध्ये इथे मी एक दोनशे ग्रॅम पनीर खिसणीने खिसून घेतलं आहे. ते खिसून घेतलेलं पनीर काढून घ्यायचं. तर इथे सर्व खिसून घेतलेलं पनीर मी या बाउलमध्ये काढून घेतलं आहे. आता यामध्ये राहिलेलं सर्व साहित्य काढून घेऊयात. त्यासाठी इथे मी चार हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत, त्या घालायच्या. हिरवी मिरची जसं तुम्हाला तिखट आवडतं त्यानुसार कमी जास्त घालू शकता. मी घेतलेली हिरवी मिरची तिखटाला कमी होती त्यामुळे मी थोडीशी जास्त वापरली आहे. त्यासोबतच एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे तो घालायचा आणि एक मूठभर हिरवी कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे तीसुद्धा घालायची आहे. कोथिंबीर थोडीशी जास्त प्रमाणामध्येच वापरा.
त्याचसोबत आता यामध्ये काही बेसिक पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, आपण हिरवी मिरची घातली आहे, कश्मीरी लाल मिरची पावडर तिखटाला कमी असते त्यामुळे फक्त कलरसाठी वापरली आहे. एक चमचा धणे पावडर आणि एक छोटा चमचा आमचूर पावडर घालायची. त्यासोबतच यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि आता हे सर्व साहित्य आपल्याला छान एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हवं असेल किंवा आवडत असेल तर तुम्ही यामध्ये एक बटाटा मॅश करून सुद्धा घालू शकता. तर इथे सर्व साहित्य मिक्स करून मी छान एकजीव करून घेतलं आहे आणि या ठिकाणी आपलं पनीर पराठ्याचं स्टफिंग म्हणजे सारण तयार झालं आहे. आता हे स्टफिंग म्हणजे सारण तयार करून होईपर्यंत तुम्ही इथे पाहू शकता जे आपण पीठ मळून घेतलं होतं ते सुद्धा एकदम छान आणि परफेक्ट भिजलं आहे. आता हे पीठ एक अर्धा मिनिटभर मळून घेतलं आहे. मळून घेतल्यानंतर सुद्धा तुम्ही पाहू शकता अजिबात हाताला चिटकत नाहीये, पीठ हाताला चिटकत नाहीये म्हणजे परफेक्ट भिजलंय. सोबतच मी थोडंसं कोरडं पीठसुद्धा घेतलं आहे. त्यानंतर आता कोरडं पीठ हाताला लावायचं आणि मळून घेतलेल्या पिठातलं थोडंसं पीठ घ्यायचं आणि आपण चपातीसाठी बनवतो त्यापेक्षा थोड्याशा लहान आकाराचा गोळा तयार करून घ्यायचा. तर इथे चपातीसाठी बनवतो त्यापेक्षा छोट्याशा आकाराचा गोळा मी तयार करून घेतला आहे. आता याच पद्धतीने आणखी एक गोळा मी तयार करून घेते. तुम्ही या ठिकाणी एक एक गोळा तयार करून हे पराठे बनवून घेतले तरी चालतील. एका वेळी सर्व पिठाचे गोळे बनवून घेतले आणि त्यानंतर पराठे लाटून घेतले तरीसुद्धा चालतील. या ठिकाणी मी दोन गोळे तयार करून घेतले आहेत. आता आपण paratha बनवून घेऊयात. तर त्यासाठी तयार करून घेतलेल्या गोळ्यातला एक गोळा कोरड्या पिठामध्ये घोळून घ्यायचा आणि त्याची मध्यम जाडसर आणि आपण पुरी लाटतो तेवढ्या आकाराची किंवा त्यापेक्षा थोड्याशा मोठ्या आकाराची पारी लाटून घ्यायची. तर इथे तुम्ही पाहू शकता आपण पुरी लाटून घेतो ना त्यापेक्षा थोड्याशा मोठ्या आकाराची पारी मी लाटून घेतली आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये आपण जे स्टफिंग म्हणजे सारण तयार करून घेतलं आहे ते दोन ते अडीच चमचे सारण यामध्ये भरायचं. तर या ठिकाणी मी पोहे खायच्या चमच्याने सारण यामध्ये भरतीये. तुमच्याजवळ जर मोठा चमचा असेल तर फक्त दोनच चमचे सारण तुम्ही यामध्ये भरून घ्या. सारण भरल्यानंतर आता जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने ही जी पारी आहे ती आपल्याला आपण जसं मोदक बनवताना करतो ना त्या पद्धतीने बंद करून घ्यायची. तर इथे पहा या पद्धतीने मी पारी बंद करून घेतली आहे. वरती जे एक्स्ट्रा पीठ आलं आहे ते सुद्धा मी काढून घेणार आहे. तुम्हाला जर नसेल काढायचं आहे असं यामध्ये फोल्ड करून घातलं तरी चालेल. आणि इथे मी गोळा तयार करून घेतला आहे. परफेक्ट असा गोळा तयार झाला आहे. व्हिडिओमध्ये दाखवतीये त्या पद्धतीने अंगठ्याच्या साहाय्याने पसरवून घ्यायचा. कोरड्या पिठामध्ये गोळा घोळायचा आणि पोळपाटावरती ठेवायचा. हलक्या हाताने अशा पद्धतीने पुन्हा पसरवून घ्यायचा. आणि आता या तयार केलेल्या गोळ्याचा आपण paratha लाटून घेऊयात. तर जसं मी व्हिडिओमध्ये दाखवतेय त्या पद्धतीने हलक्या हाताने paratha लाटायचा आणि हाताने गोल फिरवत एकाच बाजूने लाटून घ्यायचा, दुसऱ्या बाजूने लाटायचा नाही. paratha जास्त मोठा लाटायचा नाही आणि पातळसुद्धा लाटायचा नाही, हलकासा जाडसरच ठेवायचा.
paratha लाटून घेताना अधूनमधून लागलंच तर थोडंसं वरून आणखी कोरडं पीठ भुरभुरू शकता. नाही लागलं तरी अशा पद्धतीने लाटण्याने फिरवत हा paratha किंवा हाताने फिरवत हा paratha मध्यम जाडसर ठेवून लाटून घ्यायचा. तर इथे तुम्ही पाहू शकता मध्यम जाडसर ठेवून paratha लाटून घेतला आहे. जास्त मोठ्या आकारामध्ये सुद्धा लाटला नाहीये. त्याचप्रमाणे पराठ्याची जाडी पाहू शकता. आता याच पद्धतीने राहिलेले सर्व पराठेसुद्धा आपण लाटून घेऊयात आणि भाजून घेऊयात. हा पराठासुद्धा मी भाजून घेणार आहे. तर paratha भाजून घेण्यासाठी मी गॅसवरती तवा गरम करायला ठेवला होता. तवा छान गरम झाला आहे. आता तव्यावरती थोडंसं तूप सोडायचं. तुम्ही या ठिकाणी तुपाऐवजी बटर किंवा तेलाचा वापरसुद्धा करू शकता. तव्यावरती तूप सोडल्यानंतर ते सर्व तव्यावरती पसरवून घ्यायचं आणि आता त्याच्यावरती लाटून घेतलेला paratha घालायचा. paratha तव्यावरती घालताना पुन्हा सांगते, लक्षात ठेवा, paratha लाटून घेताना जी बाजू पोळपाटावरती होती तीच बाजू तव्यावरती घालायची. गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा. हाय फ्लेमवरती paratha खालच्या बाजूनी हलकासा भाजून झाला की पलटी करायचा आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा भाजून घ्यायचा. तर इथे दुसऱ्या बाजूने सुद्धा हा paratha मी हलकासा भाजून घेतला आहे. पुन्हा पलटी करायचा. paratha पलटी केल्यानंतर आता याला आपण तूप लावून घेऊयात. जसं मी आधीही सांगितलं, तुम्ही paratha भाजून घेण्यासाठी तुपाऐवजी तेल किंवा बटरचा वापर करू शकता. एका बाजूनी तूप लावून झालं की paratha पुन्हा पलटी करायचा आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा पराठ्याला तूप लावून घ्यायचं. आणि अशाच पद्धतीने अलटीपलटी करत दोन्ही बाजूनी तूप लावून हा paratha छान खरपूस असा भाजून घ्यायचा. सर्व पराठे हाय फ्लेमवरतीच भाजून घ्यायचे आहेत. अजिबात गॅसचा फ्लेम मीडियम किंवा लो करायचा नाही. हा पराठासुद्धा मी हाय फ्लेमवरतीच भाजून घेतला आहे. paratha तुम्ही पाहू शकता दोन्ही बाजूनी छान खमंग खरपूस असा भाजला गेला आहे. आता राहिलेले पराठेसुद्धा मोठ्या आचेवरती मी याच पद्धतीने भाजून घेणार आहे. हा भाजून घेतलेला paratha आपण काढून घेऊयात. सर्व पराठे भाजून घेऊन पराठे आपण सर्व करूयात. तर इथे तुम्ही पाहू शकता सर्व पनीर पराठे बनून तयार झाले आहेत. एकदम छान खमंग खरपूस असे भाजले गेले आहेत. आणि दिसायला जितके सुंदर दिसतात त्यापेक्षा चवीला भन्नाट आणि जबरदस्त झाले आहेत. तुम्ही सुद्धा या पद्धतीने हे पनीर पराठे नक्की बनवून पहा. छान मऊसूत तयार होतात. सकाळच्या नाश्त्यापासून रात्रीच्या जेवणापर्यंत कधीही बनवू शकता. चवीला जबरदस्त लागतात आणि पोटभरीचा पदार्थ आहे. यामध्ये पनीरचं स्टफिंग आहे, त्यामुळे मुलंसुद्धा आवडीने खातात. त्यामुळे तुम्हीसुद्धा हा पनीर पराठा एकदा नक्की बनवून पहा. आणि तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कॉमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.